समाजाच्या विकास कामात कोणीही राजकीय चाल करू नये. काम कुणी केले हे सर्वसामान्यांना माहीत असते. श्रेय कुणीही घेतले तरी चालेल, मात्र नागरिकांची विकास कामे थांबवून त्यांना त्रास देण्याचा आणि अडचणीत आणण्याचे काम कोणी करू नये, असे आमदार संग्राम जगताप म्हणाले. संत गुरु रविदास महाराज यांच्या 647व्या जयंतीनिमित्त केडगाव भूषण नगर येथे संत रविदास महाराज सामाजिक सभागृहाच्या कामाचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. प्रारंभी संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संत रोहिदास महाराज सेवा संघाचे निलेश बांगरे, विजय घासे, माजी नगरसेवक अशोक कानडे, शिवाजी साळवे, नगरसेवक संपत बारसकर, माजी नगरसेवक सुनील कोतकर, प्राध्यापक माणिक विधाते, दत्ता खैरे, योगेश डोंगरे, मयूर बांगरे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सभागृहासाठी आणि शहराच्या विकासात्मक कामासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिल्याने विकास कामे मार्गी लागले असल्याचे यावेळी पुढे बोलताना आमदार जगताप यांनी सांगितले. तर निलेश बांगरे यांनी आमदार जगताप यांच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्याला या सभागृहाच्या माध्यमातून यश आले असल्याचे स्पष्ट केले.
तसेच समाज बांधव, आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. माननीय निलेश भैया बांगरे यांना विनंती करतो की
जय रविदास. सर्वप्रथम आज या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले शहरातील सर्व समाज बांधव यांचं मी स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती अध्यक्ष या शहराचे ही जागा 38 गुंठे आणि आजच्या तारखेला 50 लाख रुपयाचा निधी तो सामाजिक सभागृहाला मिळाला, तर संपूर्ण समाजाच्या वतीनं भैया मी आपले आभार मानतो. तर सुरुवात पहिली आमचीच आहे.
जो बोले सो निर्भय श्री गुरु रविदास महाराज की.
राष्ट्रवादीचे संघटक राजेजी भालेराव यांचा सत्कार चंपालाल कारवारे यांनी करावा अशी विनंती करतो.
ओके ओके
शिवाजीराव साळवे साहेब यांचा सत्कार अशोकजी कानडे साहेब यांचा सत्कार जयराज शेळके करतील. यांचा सत्कार बाबूलाल महाराज शिंगरे करतील.
ओके.
खऱ्या अर्थाने आज आपण या ठिकाणी संत रविदासांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या शहराचं भूषण असणारे आणि ज्यांनी या शहराच्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने आगळं वेगळं असं काम करून दाखवलं, असे या कार्यक्रमाचे ज्यांच्या शुभ हस्ते आपण हे भूमिपूजन या ठिकाणी केलं आहे, असे आमदार संग्रामभैय्याजगताप, त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले, आज जाणीवपूर्वक या कार्यक्रमासाठी संग्राम भैया मी उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर श्रीरामपूरला आज जयंतीचे खूप कार्यक्रम होते, परंतु 20-25 वर्षाची जी तपश्चर्या आहे समाजासाठी, ज्यांनी खऱ्या अर्थाने अहोरात्र समाजातल्या उपेक्षित घटकासाठी, म्हणजे चर्मकार समाजात देखील वर्गवारी केली तर 3-4 वर्गाची लोक येतात. एक उच्च शिक्षित वर्ग आहे, मध्यम वर्ग आहे आणि रस्त्याच्या कडेला गटई काम करणारा एक वर्ग आहे आणि त्यांचे प्रश्न खऱ्या अर्थाने मोठे आहेत. त्या लोकांच्या दैनंदिन जीवनात मध्ये येत असलेले वेगवेगळे प्रश्न, त्यांना येणाऱ्या अडचणी आणि जीवन मरणाचा संघर्ष करणारा हा जो उपेक्षित वर्ग आहे, यांच्यासाठी संत रविदास महाराज सेवा संघाच्या माध्यमातून स्थापना करून विजय घासे आणि निलेशजी बांगरे ह्या दोन युवकांनी त्यावेळेस ही संघटना काढली आणि त्यांच्यासाठी काम केलं. तेव्हापासून त्यांची आज तागायत चाललेली तळमळ जी होती, खऱ्या अर्थाने आज संग्राम भैयाच्या माध्यमातून, संग्राम भैयाच्या आशीर्वादातून या ठिकाणी पहिल्यांदा प्लॉट मिळाला आणि त्यानंतर शहरामध्ये 50 लाखाचा निधी मिळाला. खरं तर दिनेशजी देवरे साहेबांनी या ठिकाणी मगाशी सांगितलं की संत रविदासांची मंदिरं जगामध्ये जवळजवळ 22 देशामध्ये आहेत आणि मंदिरं साधी सुधी नाही आहेत, ती सुवर्ण मंदिरं आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात या संतांचं जागतिक पातळीवर विचार पोहोचलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या ऐतिहासिक शहरामध्ये चर्मकार समाजाला खऱ्या अर्थाने कुठेही बसायला जागा नव्हती, कुठलंही मोठं असं व्यापक व्यासपीठ नव्हतं. ते आज खऱ्या अर्थाने संग्राम भैयाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होत आहे.
आज या जयंती प्रसंगी जो सामाजिक भवनाचं एक उद्घाटन होतंय, याची सर्व पार्श्वभूमी निलेश भाऊ आणि आदरणीय अशोकराव कानडे साहेब यांनी आपल्याला सांगितली आहे. यासाठी सगळ्यांनी परत एकदा संग्राम भैयासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. दुसरं असं की हा कार्यक्रम जवळजवळ 500 ते 700 लोकांचा घ्यायचा होता भैया आणि खूप मोठा घ्यायचा होता, परंतु त्याला दिवस कमी, त्याच्यामुळे आपण एवढे 2 दिवसात हे सगळं नियोजन केलं, तरी देखील कार्यक्रमाला सगळेजण उपस्थित राहिले, त्यांचं देखील धन्यवाद. त्याचप्रमाणे 27 तारखेला मंगळवारी ओम गार्डन मध्ये तुमच्या हस्ते महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांचं एक पुरस्कार वितरण सोहळा आम्ही घेतोय, तर त्यावेळेस आपण आवर्जून उपस्थित राहावं आणि तुमच्या शुभ हस्ते समाजातील प्रतिष्ठित नागरिकांचा गुणगौरव सोहळा पार पाडावा ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि त्यावेळेस ही सगळे समाज बांधव उपस्थित राहतील अशी त्यांना देखील आग्रहाची विनंती करतो. आणि आज जे समाजाचे ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे, तोफखान्यात असो, भिंगारला असो, तालुका पोलीस स्टेशनला असो, प्रत्येकाने आपला सहभाग प्रत्येक ठिकाणी नोंदवला पाहिजे आणि सहभाग नुसता एकटा न नोंदवता आपल्या सहकुटुंब सहपरिवार नोंदवला पाहिजे. आणि जसंच नानांनी सांगितलं, नाना म्हणजे आदरणीय अशोकराव कानडे साहेब, की सगळा समाज आपल्याला संग्राम भैयांच्या पाठीशी त्याला कसा उभा करता येईल ही सगळी आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि गुरु रविदास जयंतीच्या निमित्तानं सर्वजण हा प्रण पार पाडतील अशा सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
आणि संत रविदास महाराज सामाजिक सभागृह या नूतन वास्तूचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे बांधव, सर्व पत्रकार बांधव, सर्व माता भगिनी, आताच कानडे साहेबांनी आपल्याला मनोगत व्यक्त केले, निलेशजींनी देखील मनोगत व्यक्त केलेलं आहे. सकाळीच खरं तर सकाळपासून वेगवेगळ्या भागांमध्ये आज संत रविदास महाराज यांची जयंती आम्ही बऱ्याच ठिकाणी साजरी केली आणि ते येण्याच्या अगोदर देखील मयूरजी बांगरे यांनी देखील एक मोठं शिबिर स्टेशन परिसरामध्ये, स्टेशन उपनगरामध्ये घेतलेलं होतं, त्याचं देखील उद्घाटन आम्ही केलं. आणि थोडं निलेशजी आम्हाला यायला उशीर झाला, इकडे पलीकडच्या भागामध्ये बिबट्याचं आगमन झालं आणि त्याला पकडण्याकरता पोलीस यंत्रणा असेल किंवा फॉरेस्ट यंत्रणा असेल ती काम करत होती. तिथं देखील आम्ही जवळपास बऱ्याच वेळापासून आम्ही तिथं होतो. तिथून इथं आम्ही कार्यक्रमाला आपल्याकडे आलो आणि कार्यक्रमाला येत असताना आपल्या सर्वांना पूर्वनियोजित कार्यक्रम होता. खरं तर या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण पाहतो की कानडे साहेब आपण जे सांगितलं की समाज शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, हे मोठ्या संख्येमध्ये आहे आणि म्हणून समाजाला मोठ्या संख्येमध्ये देखील असताना बरेच प्रश्न समाजाची प्रलंबित असतात. समाजाला कुठेतरी एक व्यासपीठ हे कुठेतरी असलं पाहिजे. प्रश्न किती आहेत, कधी सुटणार आहेत, त्याचा पाठपुरावा कसा करायचा हे चालूच असतं. नवीन एखादा प्रश्न संपला की नवीन प्रश्न उभा राहणार आहे, हे सगळं चालणार आहे, पण त्याला व्यासपीठ एक असणं गरजेचं असतं. त्याला कुठेतरी व्यासपीठावरती एक प्रमुख माणूस देखील असणं हे गरजेचं असतं. म्हणून निलेशजींनी लढा उभा सुरू केला. हा लढा विधाते सर मला आठवतं 12-13च्या कालखंडामध्ये त्यांनी सुरू केला. योगायोगाने पुन्हा 2013च्या कालखंडामध्ये मामा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पुन्हा एकदा मला दुसऱ्यांदा म्हणून महापौर संधी मिळाली महापौर म्हणून काम करण्याची. तर त्यावेळेस संधी मिळाली. मामाही नगरसेवक होते, कराळे साहेबांच्या मंडळी नगरसेवक होते त्यावेळेस अशोकरावांचे, हे दोघांनी दुसऱ्यांदा मतदान केलं आम्हाला, परत महापौर झाला. आणि त्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये मामा आपण ही जागा या लोकांना आपण ही जागा मिळवून दिली. आणि जागा मिळाल्यानंतर आता जागा जी मिळाली काय करायचं, कसं करायचं, आणि म्हणून जागा मिळाल्यानंतर, कारण जागा असली पाहिजे, जागा मिळाल्यानंतर आपण शासनाला पाठपुरावा करू शकतो. आणि म्हणून या राज्याचे लोकप्रिय लाडके उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांना आम्ही सांगितलं की अशी जागा मिळाली, आता तुमच्याकडून फक्त आम्हाला निधी पाहिजे. आणि त्यांनी ताबडतोब आपल्या निधी हा वर्ग करण्याचं काम अर्थमंत्री या खात्यानं त्यांनी आपल्याला दिलेला आहे. निधी दिला त्यांनी. निलेशजी, मी निलेश जिल्हा सांगितलं निधी मिळाला, ते किती मिळाला, म्हणजे 50 मिळाला. ते 50 मध्ये आपलं काम होणार नाही. पुन्हा आम्ही दादांकडे गेलो, भालेराव साहेब, दादांना म्हणलं बांगरे साहेबांचं म्हणणं आहे की 50 मध्ये होणार नाही. ते म्हणले, कामाला सुरुवात करा, मी परत पैसे देतो, तुम्ही काळजी करू नका, पैसे चिंता करू नका. तेव्हा प्रतापजी तुम्ही आता ती चाल सोडा. चाल कुठली? राजकीय चाल नाही, कामाची चाल सोडा. म्हणजे ज्याला आपल्याला ते वाढवत जाईल, बरोबर ना? नाही तर राजकीय चाल सोडली तर तुम्हाला सांगतो ते कामच होत नाही. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला काम करायचंय, पुढे न्यायचंय, समाजात दिशा द्यायची, समाजाच्या व्यासपीठात निर्माण होतं. आपण जसं सांगितलं कानडे साहेब, इथं जागा मिळाली आता त्या, कारण आता नगर वाढतंय, प्रत्येक उपनगर मोठं होतंय. आम्ही स्टेशनच्या उपनगरामध्ये मयूरजीने आम्ही सकाळी कार्यक्रम केला, स्टेशनचं उपनगर देखील मोठं होत आलेले आता. आता आम्ही तिकडनं आगरकर नगर परिसर आहे स्टेशन भागातला, तिथून देखील आम्ही आता काटोल खंडोबा रोडचं काम आता काम सुरू झालेलं आहे. त्याचं देखील भूमिपूजन सोहळा पुढच्या आता येत्या काही दिवसामध्ये विधानसभा आपल्या सर्वांना करायचं. म्हणून अशी उपनगर आता वाढत चाललेली आहे. या उपनगरामध्ये देखील जर आपण पाहिलं तर जवळपास 15-17 कोटी रुपयाचा निलेशजी आपला पुणे हायवे पासून लिंक रोड मार्गे कल्याण हायवेला जोडणारा मोठा मार्ग हा कॉन्क्रीट करण्याचा जवळपास 17-18 कोटी रुपयाचं काम या परिसरामध्ये सुरू आहे. दुसरं 17-18 कोटी रुपयाचं काम आपल्या अर्चना हॉटेल पासून तो केडगाव उपबाजार समितीपर्यंत रस्ता जातो, त्याचं देखील काम सुमितजी हे आपल्या सगळ्या प्रयत्नातून आपण सरकारकडून तो पैसे आणलेले आणि ते पैसे सगळेचे सगळे सुनील मामा तुम्हाला सांगतो ते सगळे अजितदादाने दिलेले पैसे. आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी काम करत आहोत. आणि म्हणून तुम्ही देखील काम करत असताना तुम्ही सगळे लोक आम्हाला सांगता की काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. आज ही मोठी कामं तुमच्या
त्याच्यामुळेच आमचं शाहूनगर रस्ता झाला. आम्ही असं सभा मंडपचं उद्घाटन करत होतो.
सांगताय, शाहूनगर देखील बरेच दिवस झालं, त्यालाही राजकीय चाल होती, त्या राजकीय चालीमुळे ते काम अर्धवट पडलं. आणि म्हणून प्रतापजी तुम्हाला सांगितलं चाली कुठे ठेवू नका, फक्त कामाच्या चाली ठेवा. म्हणून आपल्याला देखील हे सगळं काम करायचं. आता राजकारणामध्ये लोक असतात, काम सुरू केलं आडवं येणार, मी घेणार श्रेय, मी घेणार बाबा. आम्ही सांगतो कॉन्ट्रॅक्टर लोकांना, आम्ही सांगत असतो की तू नारळाच्या 2-4 गोणे आणून ठेवत जा, ज्याला नारळ फोडायला त्याला फोडू दे, काही अडचण नाही. फक्त काम कुठेही थांबता कामा नये, बंद पडता कामा नये. श्रेय कोणाला घ्यायचं ते घेऊ द्या, लोकांना माहित असतं कोण काम करणार आहे कोण खंडेश्वर आहे, ते सगळ्याला माहिती असते. त्यामुळे आपण काय कुठे काय वेगळी सांगायची आवश्यकता नसते, लोकांना सगळं माहिती असतं. फक्त हे या सगळ्या माध्यमातून फक्त लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, लोकांच्या अडचणी संपल्या पाहिजेत, त्यातून आपण काहीतरी सकारात्मक काम, पॉझिटिव्ह काम हे लोकांना दिसलं पाहिजे, विकसित काम कुठेतरी दूरदृष्टिकोन असणारं काम दिसलं पाहिजे. आणि म्हणून आज आपल्याकडे निलेशजी तुमच्या प्रयत्नातून एवढं मोठं आज सभागृह या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आपण त्याला सांगितलं की एकदा हे काम पूर्ण होत आलं की त्याला देखील वाढवायचं आपल्याला. युटिलायझेशन सर्टिफिकेट आपण देऊ की हे काम खर्च झाले, एकदा निधी खर्च झाला दाखवला आपण त्यांना, निश्चित पुढचा निधी आपल्याला प्रतापजी इथं आणायचा आहे आणि चांगलं काम मोठं सभागृह या ठिकाणी या परिसरामध्ये उभं राहायचं. आणि हे सभागृह उभं राहिल्यानंतर कानडे साहेब आपल्याला या भूमीच्या माध्यमातून, या वास्तूच्या माध्यमातून आपल्याला सामाजिक प्रश्न सोडवायचे, समाज संघटित करायचा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.